मागील काही दिवस गायब झालेल्या पावसानं रविवारी तेवीस जून रोजी हजेरी लावली. संध्याकाळी जोरदार झालेल्या पावसानं शहरात अनेक भागात पाणी साचलं.
गेले काही दिवस सोलापुरात पाऊस गायब झाला होता. मात्र रविवारी तेवीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. काही ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे गटारी तुंबल्या, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मान्सूनचं आगमन झाल्यानंतर काही दिवस पावसानं उघडीप दिली होती. रविवारी सकाळपासूनच वातावरणात उकाडा जाणवत होता. दुपारनंतर शहरातील विविध भागांमध्ये पावसानं आपली हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडला नव्हता. या दिवसात काही नागरिकांनी सोबत छत्री, रेनकोट घेतला होता, पण पाऊस न आल्यामुळं त्याचा उपयोग झाला नाही. रविवारी देखील पाऊस येणार नाही, सोबत वजन कशाला असा विचार अनेकांनी केला. नेमक्या रविवारी सायंकाळी पावसाला सुरुवात झाली. पाऊस जोरदार पडत असल्यामुळं उगाचच छत्री, रेनकोट आणला नाही अशी भावना सोलापूरकरांची होती. ज्यांनी आणलं ते न भिजता घरी पोहोचले.